पुढे आरक्षण द्यायचा राज्याला अधिकार नाही. 62%च्या पुढे आरक्षण राज्य देऊ शकत नाही. म्हणून यामध्ये तिसरा एक पर्याय असा आहे की राज्य सरकार जो उद्या कायदा करणार आहे तो कायदा ही मराठा समाजाची फसवणूक असेल. तशा प्रकारे राज्य सरकारला अधिकार नाही. म्हणून राज्य सरकारनं हा कायदा करताना हा कायदा आणि शब्दरचना या पद्धतीने केलं पाहिजे की त्यांनी केंद्र सरकारकडे शिफारस केली पाहिजे की 52 आणि 10 62% पुढे मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आम्ही शिफारस करत आहोत आणि त्याला केंद्रीय मंत्रिमंडळानं मान्यता द्यायला पाहिजे, अध्यादेश काढायला पाहिजे आणि संसदेची मान्यता घेऊन तसा कायदा केला पाहिजे, तर EWS प्रमाणे ते आरक्षण टिकेल. म्हणून मराठवाड्यातील आणि राज्यातील मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवायचा तर मराठवाड्याचा विषय वेगळा केला पाहिजे, मराठवाड्याच्या बाहेरच्या लोकांचा विषय वेगळा केला पाहिजे आणि त्यालाही मान्यता देण्याचे राज्य सरकारला अधिकार नाहीत. म्हणून राज्य सरकारनं केंद्राला विनंती करून उद्याच्या अधिवेशनामध्ये राज्याने कायदा न करता तो कायदा जर राज्य सरकारनं केला तर मागच्या वेळेस आम्ही काही केलं नव्हतं, पण राज्य सरकारच्या विरुद्ध मी स्वतः 420चा गुन्हा या ठिकाणी दाखल करणार आहे. कारण ज्या राज्य सरकारला अधिकारच नाही तो अधिकार राज्य सरकार वापरून मराठ्याची फसवणूक करते. म्हणून 420 साठी आजच आगाऊ राज्य सरकारला सांगतो मी की 420 खाली आम्ही गुन्हा दाखल करू की लार्जर राज्याच्या जनतेची आणि मराठा समाजाची तुम्ही फसवणूक करताय, जो अधिकार तुम्हाला नाही, म्हणून त्यांनी तो केंद्राकडे पाठवला पाहिजे. केंद्राच्या मंत्रिमंडळाने त्याला मान्यता देऊन अध्यादेश काढला पाहिजे आणि संसदेमध्ये त्या पद्धतीने घटना दुरुस्ती केली पाहिजे. ह्याच मार्गाने मराठ्याला आरक्षण मिळू शकतं आणि इतर जेही मार्ग सांगितले जातात हे मराठा समाजाच्या फसवणूक आहे, शुद्ध फसवणूक आहे, दिवसाही फसवणूक आहे आणि रात्री फसवणूक. मराठा समाजाला आश्वस्त करावं की मी मराठा समाजाला या या पद्धतीने टिकाऊ आरक्षण दिलं म्हणून. आणि आज पहाटे 2 ते 5 वाजेपर्यंत ते Jalna जिल्ह्यातच होते. कुठे होतं मला माहित नाही, पण Jalna जिल्ह्यातच होते. त्यांचे जर टेलिफोनचे ट्रॅकिंग जर शोधले तर ते नेमके कुठं होते याचा शोध आपल्याला लागू शकेल. आजही ते Jalna जिल्ह्याच्या आसपासच आहेत आणि त्याला अनुसरूनच माननीय मुख्यमंत्र्यांनी खोटी पत्रकार परिषद आज घेतलेली आहे की समाजाचा रोष वाढू नये म्हणून आणि खोटे आश्वासन दिलेत म्हणून. मग
जरांगे पाटलांच्या आंदोलनाचं एक यश असं सांगत होते की 57 लाख नोंदी सापडल्या आणि सीएम म्हणतात की नव्या नोंदी गृहीत धरणार आहे. मग याच्या संदर्भात
बघा, मी पहिल्या दिवशीपासून सांगतोय, वस्तुस्थिती ही आहे की जे सामान्य प्रशासन विभागाच्या सचिवांनी सांगितलेली आहे. राजकीय नेते काय सांगतात त्यापेक्षा सामान्य प्रशासन विभागाच्या सामान्य प्रशासन विभाग जो GAD, ज्याला बॅकबोन म्हणतो आपण, त्याच्या मुख्य सचिव सुमंत भांगे यांनी लाईव्ह जी मीटिंग घेतली होती मुख्यमंत्र्यांना अंतरवाली सराटीहून नवी मुंबईला मोर्चा निघताना त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलंय की न्यायमूर्ती संदीप शिंदेच्या कमिटीनंतर 1,47,000 नोंदी संपूर्ण राज्यामध्ये सांगतात आणि बबनराव तायवाडेंनी याला ह्या ज्या नोंदी आहेत त्या कन्फर्म केलेल्या आहेत आणि ते म्हणतात ते बरोबर आहे. मराठवाड्यामध्ये फक्त 32,000 नोंदी सापडल्यात, त्यातल्या 18,800 नोंदीला प्रमाणपत्र मिळाले, 100%ला मिळालेले नाहीत. आणि 18,800 पैकी एकही व्हॅलिडिटी, आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो मी, संदीप शिंदे कमिटी नेमल्यापासून आजपर्यंत राज्यामध्ये एकही व्हॅलिडिटीचं प्रमाणपत्र मिळालेलं नाही, वितरित केलेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि माननीय मुख्यमंत्री घटनात्मक पदावर बसून धांदांध खोटं बोलतात, यापेक्षा खोटारडा मुख्यमंत्री दुसरा कुणीही असू शकत नाही. ज्या काही 52 हजार लाख, 54 लाख, 56 लाख नोंदी आहेत ते आजच मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय, 1967 पासूनच्या कुणबी नोंदी आहेत आणि यातल्या ह्या 32,000 सोडल्या तर सगळ्या नोंदी ह्या विदर्भ, वराड, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातल्या आहेत, यातल्या मराठवाड्यातल्या नोंदी नाहीत. त्यामुळे संदीप शिंदे कमिटी किती दिवस चालवली तर मराठवाड्यातील मराठ्यांना किंवा कुणब्याला काही फायदा होणार नाही. त्याचा फक्त फायदा होईल अप्पर मुख्य सचिवाच्या कमिटीची जी कार्यकक्षा आहे त्याप्रमाणे मराठा समाजाला न्याय दिला तर. आणि मुख्य